हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही दोघं दिसत आहोत. कुठे चाललो आपण?
आणि मस्त तयारी केलेली आहे.
<laughs>
तर गेस करा कुठे चाललो असेल.
आज आपण चाललो हळदीला. विक्कीचं लग्न आहे उद्या. सो आज त्याची हळद आहे आणि त्याचे बरेच सारे कार्यक्रम पण झालेले आहेत, पण आम्ही अटेंड नाही केले ते. पण तुम्हाला शक्य झालं तर आम्ही दाखवू काय काय असतं त्यांच्याकडे. खानदेशी लग्न कसं असतं ते तुम्हाला बघायला मिळेलच. सो आता चला मग जाऊया हॉलवरती.
हॉलवरती. चलो
तिकडे गेल्यावर आपण बोलूया. बाय.
तर चलो बाय. तर जस्ट पोचलो आता आपण हॉलवरती. खूप लांब होतं, तर एवढं नाही, तीस मिनटं गेली, पण ठीक आहे. आता मस्तपैकी आता मंडप वगैरे इथे लागलेला आहे. समोर नवरा नवरी दिसतंय स्टेजवरती. तर चला जाऊन त्यांना भेटूया आपण. विकीची बहीण विकीची बहीण आली आहे. तर सगळ्या बहिणी भाऊ सगळे भेटतील सगळे.
इथे engagement विधी चालू आहेत. आम्हाला वाटलं engagement होऊन गेलेली असेल आणि आम्ही हळदीसाठी आलेलो, पण अजून engagement नाही झालेली. इथे आहे आमची नवरी बाई. इथे काका काकू बसलेले आहेत विधीसाठी. नवरा कुठे दिसतच नाहीये स्टेजवरती. ए, तू काय करतो इकडे? हा, ही नवरदेवची मावशी. आणि हा ओय अंशो, इकडे बघ.
रंश बघ, रंश कोण आहे बघ, मावशी.
हाय,
हाय, कशा आहात?
मस्त.
व्यवस्थित शूट करा, व्यवस्थित सर्व आलं पाहिजे.
कधी आला तू?
मी आलो एक वाजता. तुम्ही जवळचे असून एवढे लेट झाले.
हो ना, लेट झाला आम्हाला. आम्हाला वाटलं engagement झाली असेल, आम्ही हळदीच्या लुकमध्ये आलो.
व्हॉइस मध्ये.
इथे हे सगळे फोटो काढण्यात गुंग आहेत. सगळे खूप दिवसांनी भेटलेत, त्याच्यामुळे हे सगळे आमच्या आजूबाजूचे शेजारी आहेत. सो आता आम्ही सगळेजण भेटलेले आहोत. सगळे लहानपणीचे मित्र मैत्रिणी, लहानपणीचे नाही बोलू शकत, आम्ही एकाच ठिकाणी सगळे राहायचो. हे माझ्यापेक्षा छोटे आहेत सगळेजण. नवरदेव दाखवला मगाशी, तो बघ. चला आता आम्ही वेट करतोय यांची विधी कधी होत आहे, मग तुम्हाला दाखवतो. इथे नवऱ्या मुलाची आई श्रृंगार देत आहे पूर्ण नवरीला. हे बघा, पूर्ण श्रृंगार दिलेला आहे आणि नवऱ्याची बहीण पण. खूप आवाज असल्यामुळे शूट होत नव्हतं बरोबर. आता इथे नवऱ्याचा विधी सुरू झालेला आहे. इथे नवरा बसलेला आहे आणि इथे नवरीचे आई वडील बसलेले आहेत. आता यांचा विधी झाल्यानंतर मग engagement होणार.
प्रणवस्य परब्रह्म देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः। ओम भुवं तपः तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवः स्वरं। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य ब्राह्मणे विधिपतिस्मारकल्पे।
इथे नवरदेव आता ड्रेस चेंज करून आलेला आहे आणि आता पुढच्या विधी सुरू झालेल्या आहेत. नवरदेवाची आता आरती वगैरे होणार. हे सगळे नवरीकडचे मंडळी आहेत, ते नवरदेवाची आरती करतायत. पाच जणींनी आरती केली आहे आणि नवरी गेली आहे चेंज करण्यासाठी.
हे बघा, आता हे नवर नवरीचे आई वडील त्याला नवऱ्याला sakhrpuda देत आहेत. साखरेचा पुडा दिलेला आहे. तोंड गोड केलेलं आहे नवरदेवाचं. नवरी इथे चेंज करून आलेली आहे साडी. आता नवरीचे काही विधी होतील आणि नंतर रिंग एक्सचेंज होईल. घेऊ आपण. हे बघ, तुझं नाव काय? हा आमच्या प्रेशाचा डान्स बघा, किती क्यूट करते ती. हे ओटीचं सामान नवरी मुलीला देत आहे गायत्री. असं छान पॅकिंग केलेलं आहे. नवरीला तहान लागलेली आहे. हे आता रिंग्सची पूजा होत आहे. दोघांच्या रिंग्स या स्टँडमध्ये ठेवलेल्या आहेत. याची छान आता पूजा करतायत. हे रिंग स्टँड त्याच्या काकांनी बनवून आणलेलं आहे आणि यानंतर रि रिंग एक्सचेंज होणार.
इथे नवरा मुलगा आणि मुलगी एकमेकांचं पेढे भरून तोंड गोड करत आहेत. गिफ्ट्स एकमेकांचे एक्सचेंज झालेले आहेत. इथे दोघांनी पण एकमेकांना गिफ्ट्स आणलेले आहेत. सरप्राईज होतं हे दोघांसाठी पण. इथे आता रिंग्स एक्सचेंज झाल्यानंतर केक कटिंगचा कार्यक्रम आहे. आता केक कटिंग होणार आणि सगळे त्यांना शुभ आशीर्वाद देणार, त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देणार. सो असा झाला sakhrpuda, असा झाला सोहळा. सो असा पार पडलेला आहे sakhrpuda. विकीचा sakhrpuda कसा झाला हे सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा. चला आता पुढचा कार्यक्रम हळदीचा आहे. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ हळदीचा येईल. चलो फिर bye bye, thanks for watching.